नाही होणार, पाळणार आम्ही, शंभर टक्के पाळणार.
आव्हानच केलेलं आहे की अडसूळ आणि Bacchu Kadu हे आमचा प्रचार करणार,
त्याच्या बापाची जहागीर थोडी आहे.
अमरावती लोकसभेची जागा ही भाजपने अखेर नवनीत राणा यांना दिली. यावरून Bacchu Kadu चांगलेच संतापले. दोन हजार एकोणावीस मध्ये नवनीत राणा ह्या राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने जिंकून आल्या होत्या, परंतु त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. त्याचमुळे त्यांना यावेळेस तिकीट मिळणार की नाही, पण शेवटी भाजपने त्यांना तिकीट दिलं. अमरावतीतून नवनीत राणांच्या उमेदवारीला स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा देखील विरोध आहे. तसेच राणा दाम्पत्य आणि बच्चूभाऊ कडू यांच्यात देखील टोकाचा वाद आहे. नवनीत राणांना उमेदवारी भेटल्यावर Bacchu Kadu चांगलेच संतापले. त्यांनी रवी राणा यांचा बापच काढला, कारण रवी राणा म्हणाले होते की Bacchu Kadu देखील आमचा प्रचार करतील. यावरूनच Bacchu Kadu यांनी राणा दाम्पत्याला चांगलं सुनावलं.
पण तुमचा नवनीत राणांना विरोध राहील, त्या जिंकून याव्यात यासाठी प्रयत्न होणार की नाही होणार?
नाही होणार, पाळणार आम्ही, शंभर टक्के पाळणार.
पण उमेदवार देऊन पाडणार की तसाच विरोध राहणार?
हो, आता कसं पाळणार ते आम्ही ठरवू.
बर, पण या संदर्भात आता कोणाशी बोलणी करून फायदा नाही हेही तुमच्या लक्षात आलं असेल.
हा, आता काही फायदा नाही.
बर, तुम्ही महायुतीत राहणार की महायुतीत नाही बाहेर पडणार?
आता आम्ही विरोधात प्रचार करू, त्यांना ठेवायचा आहे नाही ठेवायचा आहे ते त्यांचा प्रश्न आहे.
बर, Bacchu Kaduji, या सगळ्यामध्ये तुम्ही वारंवार तुमची भूमिका मांडली होती, स्पष्ट केली होती, मग का बरं त्याचा उपयोग झाला नाही? कशी काय नवनीत राणा यांना उमेदवारी दिली गेली?
आता तो त्यांचा प्रश्न आहे.
पण Bacchu Kaduji, तुमचं तुम्ही दोघंच्या दोघं त्याच अमरावती मतदारसंघातले आहात, हे लक्षात घेतलं गेलं नाही?
काय झालंय का आता, अ, अ, काम सरो वैद्य मरो अशी अवस्था आहे.
हम्म. पण तुमचा दोघांचा याच मतदारसंघातला विरोध, तुमचे बरोबरचे तुमचे जे उमेदवार, तुमच्या बरोबरचे जे आमदार आहेत, तुमचा प्रहारचा दोघांचाही विरोध हा प्रचंड महागात पडू शकतो भाजपला, याची कल्पना नाहीये?
त्यांना, त्यांना असं वाटतंय का ग-, आमची काही गरज नसेल म्हणून त्यांना वाटलं असेल. त्यांचा प्रश्न आहे ना.
बरं, पण राण हम्म राणांचं असं त्यांनी आव्हानच केलेलं आहे की अडसूळ आणि Bacchu Kadu हे आमचा प्रचार करणार,
त्याच्या बापाची जहागीर थोडी आहे.
तुम्ही सगळे एकसंध राहावेत महायुतीमध्ये यासाठी प्रयत्न होत आहेत भाजपकरवी सुद्धा आणि राणांकरवी सुद्धा.
तर त्यांना गरज नाही आहे एकंदरीत, आणि गरज नाही त्याच्यामुळे आम्ही काही तिथं लाचारी करणार
बर, पण म्हणजे नेमकं येत्या काळामध्ये राणा दाम्पत्यानी काय केलं म्हणजे तुम्ही त्यांच्या बाजूने जाल, त्यांचा प्रचार कराल,
नाही. काही संबंध नाही, काही करायचा संबंधच नाही,
म्हणजे तुमची विरोध जो आहे तो कायमच राहणार?
बिलकुल कायम राहील.
बरं, राणा स्वतः येऊन समजा तुम्हाला भेटल्या, नवनीत राणा स्वतः समजा तुम्हाला भेटल्या, तरीही तुम्ही तुमचा विरोध कायम ठेवणार?
हा हो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.